बातमी आहे वसंत मोरे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. वंचितचा भारतातील पहिला खासदार आपणच होणार, 1.5 लाख मतं हातात घेऊन फिरतोय असा विश्वास वसंत मोरे यांनी व्यक्त केलेला आहे. विजयाचा त्यांना पूर्ण विश्वास आहे. तर या संदर्भात जय महाराष्ट्र सोबत वसंत मोरे यांनी खास बातचीत केली आहे, पाहूयात.
पुणे लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरे माझ्यासोबत आहेत. तात्या, आपण अपक्ष लढणार होता, परंतु आता आपण वंचितचं तिकीट घेऊन लढत आहात. एकंदरीत काय गणित असणार आहे पुणे लोकसभेचं?
मला वाटतं की वसंत मोरेच्या पाठीमागे एक भली मोठी ताकद जी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनी उभी केली. मी मनापासून त्यांचं आभार मानेल की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला त्यांनी या ठिकाणी या शहराचा खासदारकीचं तिकीट मला या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं. आणि मला वाटतं की अर्धी लढाई आम्ही आजच जिंकलेली आहे, कालच. आणि मला वाटतं की आज वसंत मोरे वंचित बहुजन आघाडीची 1.5 लाख मतं सोबत घेऊन फिरतोय आणि बाकीचे जे कॅल्क्युलेशन असेल ना, हे येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुम्हाला इतर सगळ्या पक्षांचे कॅल्क्युलेशन बिघडलेले दिसतील. ज्यावेळेस स्वतः प्रत्यक्षात बाळासाहेब सुजात साहेब या शहरामध्ये, या शहराच्या गल्लीबोळांमध्ये तुम्हाला माझ्या प्रचारासाठी येताना दिसतील, खऱ्या अर्थानं वंचितांसाठी ते रस्त्यावरती उतरतील, तेव्हा मला वाटतं की त्यावेळेस जो समाज बाहेर पडेल ना तो डोळे दिपवणार असेल. मी मागाशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सुद्धा मला हाच प्रश्न विचारला आणि आता सुद्धा मी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर सांगतो, वंचित बहुजन आघाडीचा देशातला पहिला खासदार हा पुण्याचा असेल.
नक्कीच. तर हे होते वसंत मोरे, वंचित बहुजन आघाडीचा मी देशातील पहिला खासदार असेल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.